नमस्कार मित्रांनो, TRC मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, प्रसिद्ध अभिनेता सुयश टिळकचा अपघात झाला आहे. काल शनिवारी मुंबईला जात असताना सुयश टिळकच्या गाडीचा अपघात झाला आहे. या अपघातामध्ये त्याच्या गाडीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. मात्र सुदैवाने या अपघातातून तो सुखरूप वाचला आहे. कोणालाही दुखापत झाली नाही, पण गाडीचे मात्र मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याने ती बंद पडली. तसेच हा अपघात अशा ठिकाणी झाला जिथे त्याला लवकर मदत मिळणेही कठीण होती. शेवटी एक तास वाट बघून ती गाडी त्याला टो करावी लागली. मुंबईला जाण्यासाठी त्याला 6 ते 7 तासांचा प्रवास करावा लागला. टो केलेल्या गाडीतच तो बसल्याने प्रचंड त्रास सहन करावा लागला. या प्रवासाबद्दल त्याने एक छान अनुभव शेअर केलेला आहे. या प्रवासाबद्दल त्याने एक छान अनुभवही शेअर केला आहे. त्यात तो म्हणतो की गाडी न चालवता सर्वात लांब प्रवास कधी कधी आयुष्य तुम्हाला आवडो की न आवडो तुम्हाला पुढे नेत राहतं. दरम्यान सुयशच्या या पोस्टवर अनेक कलाकारांनी तसेच चाहत्यांनी त्याला काळजी घेण्याचा सल्ला दिला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला अभिनेता सुयश टिळक आवडतो का? कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा.